भारतीय जनता पक्षाच्या आणि बाकी पक्षांच्या नेत्यांमध्ये एक फार मोठा फरक आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते हे सत्तेला साधन मानतात, साध्य नाही. समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला, शहरामध्ये, देशामध्ये, इव्हन स्वतःच्या आयुष्यात सुद्धा बदल घडवून आणण्याकरता हे एक अतिशय महत्वाचे साधन आहे, पण साध्य नाही, अल्टिमेट गोल नाही, एम नाही. आता हे मी असं म्हटल्यानंतर तुमच्यातले काही लोकांची अशी प्रतिक्रिया येऊ शकते की हे आले भाजपचे भक्त, फुकटची तारीफ करत असतात, तर आणि भाजप काय साधू संतांचा पक्ष आहे का? तर मित्रांनो, मला हे माहित आहे, भाजप काही हा साधू संतांचा पक्ष नाही, ते सुद्धा राजकारणीच आहेत. पण देव देश धर्माचा विचार करणाऱ्या राजकारण्यांमधले नव्याण्णव टक्के राजकारणी नेते हे भाजपमध्येच आहेत. अर्थात हे नेते राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधनं येत असल्याने त्यांच्यामध्ये ही विचारसरणी आधीच असते, त्याच्यामुळे अर्थात ते भाजपला सोपं होतं, हे वेगळे सांगणे न लगे. आज हा मुद्दा इथे उपस्थित करण्याचे कारण हे मित्रांनो की देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही पाच वर्ष कशी काढली, म्हणजे हे त्यांना ही जी एवढं प्रचंड जे यश मिळालं आहे त्याच्यामागे त्यांनी ही पाच वर्ष कशी काढली हे समजून घेणं भाग आहे. आणि आज त्यांच्याबरोबर एक जो नेता आहे त्याला या विचारसरणीची गरज आहे. हे असं मी का म्हणतो हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. काल शेवटी चार तारखेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची एकत्र प्रेस झाली आणि एक फार मोठ्या नाटकावरती, दहा अकरा दिवसापासून चालत असलेल्या नाटकावरती पडदा पडला. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेमध्ये जो प्रेमळ संवाद झाला तो तुम्ही अर्थात टीव्हीवर पाहिला असेल, पण तरी मी तो वीस सेकंदात सांगून देतो. जेव्हा पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांना असं विचारलं की तुम्ही शपथ कधी घेणार, काय तुमची खाती असणार वगैरे असं, तेव्हा ते म्हणले की अरे भाई रुक जाओ, अभी चौबीस घंटा बाकी है, आप क्यों जल्दी कर रहे वगैरे असं असं. त्यावेळेला अजित पवारांनी लगेच हा मौका साधून चौका मारला आणि म्हणले मैं तो लेने वाला हूं, हात वरती करून म्हणले मैं तो लेने वाला हूं. मग आता एकनाथ शिंदेना उत्तर देणे भाग होते, त्याच्यावर त्यांनी त्यांना एक अतिशय चतुर आणि बोसणारी असं एक उत्तर दिलं, ते हे की अजित दादा को सुबह और शाम को दोनों वक्त लेने की आदत है. आता लेना म्हणजे काय हे तुम्हाला मित्रांनो समजतं. हा संवाद अतिशय खेळकर वातावरणात जरी पार पडला असला तरी जे दूरगामी परिणाम तेवढे खेळकर असतील असं मला खरंच वाटत नाही. तर हे नाट्य आता सध्यापुरतं जरी उरकलेलं असलं आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार हे क्लिअर झालं असलं तरी या संवादावरनं हे क्लिअर होतं की हा पडदा परत कधीही उठू शकतो.
आणि त्यामुळे मला वाटतं थोडंसं मागे जाऊन हा प्रश्न इन्स्पेक्ट करणं भाग आहे की एकनाथ शिंदेंना असं काय झालं आणि त्यांनी दहा अकरा दिवस हा असं नाराजी नाट्य का केलं. तर मला वाटतं मित्रांनो त्याची अतिशय दोन महत्वाची कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हे की त्यांना वाटत असलेली इन्सेक्युरिटी, त्यांना वाटत असलेली भाजपची भीती, त्यांना हे सतत आणि हे जे पत्रकार हे तयार करतात की भाजप सगळ्यांना खाऊन टाकते खाऊन टाकते, ती ते किती खरं आहे हे सुद्धा आपण पुढे बघू. आणि दुसरं कारण हे की महाराष्ट्रात असलेलं अतिशय धोकादायक आणि विशस असं म्हणता येईल ते जातीचं राजकारण. पहिलं कारण महत्वाचं की त्यांना वाटत असलेली त्यांच्या अस्तित्वाची भीती आणि इन्सेक्युरिटी. एकनाथ शिंदेंना ही भीती सतत सतावते आहे की जर का आपण काही महत्वाची आणि मलाईदार का असं माझा प्रश्न आहे, ही महत्वाची कमी महत्वाची जर का खाती घेतली तर आपण आपल्या पक्षाचं सर्व्हायवल पुढे कसं होणार, आपण आपण पुढे जाणार कसे? आता याचं मित्रांनो कारण काय आहे, एकतर ते इतके दिवस शिवसेनेत होते, खंडणी वसूल करून शिवसेना चालत असे आतापर्यंत नाही बरं, पण सुरुवात तशीच होती. त्याच्यानंतर ते जे जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा एकनाथ शिंदे हे अर्बन डेव्हलपमेंटमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड पैसा पाहिला, त्याच्यावरनं त्यांनी आपली संघटना उभी केली आणि त्याच्याच बळावर ते आपल्या चाळीस लोकांना बाहेर पडले, ही गोष्ट पण खरी. त्यामुळे त्यांनी पैशाची ताकद पाहिली आहे. त्यामुळे आज त्यांना असं वाटतं की आपल्या हातात समजा काही कमी महत्वाची खाती आली तर आपण पुढे काय. मग त्यांना म्हणणं की मला नाहीतर मग तुम्ही गृह खातं द्या, त्यांना असं वाटतं की आपल्या हातात पोलीस पाहिजे. तर याचं सुद्धा मला थोडीशी शंका येते की काही त्यांनी त्यांच्याही काही आहेत का काही भानगडी कधी आणि त्या बाहेर येऊन अशी त्यांना भीती वाटते का, हे सुद्धा त्याच्या मागचं काहीतरी कारण असेल. पण थोडक्यात काय की एकतर मलाईदार खाती पाहिजे नाहीतर मग महत्वाची खाती. ही इन्सेक्युरिटी त्यांना जसं मी म्हटलं ते शिवसेनेत असल्याने आणि उद्धव ठाकरेंबरोबर इतके वर्ष असल्याने त्यांना ही इन्सेक्युरिटी आलेली आहे. पण आज जी परिस्थिती आहे ती समजून घेण्यात त्यांचं थोडंसं त्यांचा घोळ होतोय, कुठेतरी त्यांची गडबड होते. त्यांनी आता उद्धव ठाकरेंसारखा विचार करणं बंद करून त्यांनी देवेंद्र फडणवीसांसारखा विचार करायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे काय, देवेंद्र फडणवीसांसारखा विचार करायला सुरुवात केली पाहिजे म्हणजे काय मित्रांनो, तर असं बघा की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत सुरा मारून त्यांना मुख्यमंत्री होण्यापासून थांबवले तेव्हा देवेंद्र फडणवीसांची परिस्थिती काय असेल हा विचार करा. समोर संपूर्ण काळोख होता आणि म्हणजे त्यांचं जे एवढं मोठं करिअर होतं, पाच वर्ष ते मुख्यमंत्री राहिले होते, त्याच्या आधी तीन चार वेळेला ते आमदार राहिले होते, एवढं मोठं करिअर होतं त्यांचं, ते पूर्ण करिअर त्यांचं नष्ट होण्याची शक्यता तयार झाली होती. पण फडणवीसांनी जो अपोजिशन लीडरचा त्यांना जो रोल मिळाला, विरोधी पक्षनेत्याचा, तो त्यांनी देवाची आज्ञा म्हणून घेतला आणि त्यानंतर त्यांनी जे काम केलं ते ऐतिहासिक आहे. त्यानंतर त्यांनी जे अपोजिशन लीडर्सची त्यांनी वाजवली, त्यांचे एक एक प्रकरणं खोदून बाहेर काढले, ज्याच्यामध्ये की म्हणजे तुम्हाला आठवून द्यायचं असेल तर मनसुख हिरेन, सचिन वाझे, अनिल देशमुख इत्यादी. आणि त्यावेळी दिलेला तडाखा इतका जबरदस्त होता की हे त्यातले काही राजकीय पक्ष आणि काही नेते तर त्यातून अजूनही उठून बसू शकलेले नाहीत, है ना. म्हणजे मुलाला तिकीट देऊन सुद्धा मुलगा हारला. आमच्या नागपूरचे एक नेता आहेत जे मुलाला तिकीट देऊन सुद्धा हारला, ते तर म्हणे आता बंगल्यामध्ये व्हरांड्यावर फक्त लुंगी घालून दिवसभर बसलेले असतात, करायला काहीच उरलेलं नाही त्यांना. हा फडणवीसांचा तडाखा आहे. मुद्दा काय, असं कसं झालं रे बाबा, मी आता काय करू, असं कधी नाही. जे पदरात पडलं त्याचं सोनं करायचं. मी तर म्हणतो दोन हजार एकोणीस एवढीच, म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली, कारण त्यांच्या विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांना धोका दिला, दगाबाजी केली. पण त्याच्या एवढीच कठीण परिस्थिती दोन हजार बावीसच्या जून महिन्यात आली असेल, जेव्हा त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करा आणि तुम्ही त्यांच्याच सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हा, म्हणजे कनिष्ठ भूमिका घ्या, तुम्हीच बनवलेल्या सरकारमध्ये कनिष्ठ भूमिका घ्या. पण त्यांनी परत ते चॅलेंज सुद्धा पेललं. त्यांनी परत हा विचार नाही केला की मी माझं पर्सनली मला नुकसान होत आहे, माझी इज्जत कमी होते वगैरे, असलं कधीही नाही. कदाचित म्हणजे पर्सनल दृष्ट्या ते एका पातळी खाली आले असतील, पण राजकीय दृष्ट्या त्यांनी हा विचार केला असेल की दोन हजार एकोणीस पेक्षा मी चांगल्या परिस्थितीत, आज माझ्या हातामध्ये सरकार आहे. आणि त्यांनी परत अडीच वर्ष प्रचंड काम केलं. म्हणजे जून दोन हजार बावीस ते नोव्हेंबर पर्यंत सरकार बरखास्त होस्तोवर, निवडणुका येस्तोवर त्यांनी जे काम केलं मित्रांनो, त्याचं मी तीन मथळ्यांखाली वर्गीकरण करतो. सगळ्यात पहिले म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट कधी थांबू दिलेली नाही. नंबर दोन म्हणजे हिंदुत्वाचा कार्यक्रम त्यांनी चालूच ठेवला, उलट जोरात पुढे नेला. आणि नंबर तीन, कार्यकर्त्यांशी जोरदार कनेक्ट बनवला, मायन्यूटली अगदी त्यांनी कनेक्ट बनवला. आणि मग पुढच्या एकोणतीस महिन्यामध्ये, चोवीस आणि पाच, एकोणतीस महिन्यामध्ये काय चमत्कार झाला आपल्या समोर आहे. जेव्हा मी त्यांनी डेव्हलपमेंट थांबू दिली नाही असं म्हणतो, तेव्हा शहरात राहणाऱ्या लोकांच्या डोळ्यासमोर फक्त समजा नागपूरची मेट्रो ती तर आली झाली होती दहा वर्षापूर्वी, किंवा पुण्याची मेट्रो किंवा मुंबईतल्या मेट्रो, समृद्धी महामार्ग, अटल सेतू एवढेच प्रोजेक्ट पटकन डोळ्यासमोर येतात. तर मित्रांनो असं नाही, त्यांनी गावखेड्याच्या लेव्हलवरती जाऊन त्यांनी डेव्हलपमेंट केली. त्याचबरोबर मागेल त्याला तळं, मागेल त्याला सोलर पंप वगैरे या छोट्या छोट्या त्यांनी गोष्टी थांबूच दिल्या नाही. आणि या कामामध्ये त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी सुद्धा प्रचंड सहकार्य केलं असेल, यात शंका नाही. पण थोडक्यात काय की त्यांनी डेव्हलपमेंट थांबूच दिली नाही, डबल स्पीडनी केली.
त्यानंतर मी हे म्हणतो की त्यांनी हिंदुत्वाचा कार्यक्रम सुद्धा अजून नेक्स्ट लेवलला नेऊन ठेवला. त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी मुस्लिम समाजातल्या त्रुटींवरती बोलायला सुरुवात केली त्यांनी कधी आधी केलं नाही. त्यानंतर त्यांनी नितेश राणेंसारखे नेता पुढे आणले आणि लव जिहादच्या या सामाजिक कुप्रथेवरती त्यांनी हल्ला करायला सुरुवात केली, ते सुद्धा त्यांनी या मागच्या दोन अडीच वर्षातच केलं. तर सांगायचा मुद्दा काय की हिंदुत्वाचा कार्यक्रम त्यांनी अतिशय जोरात चालवला, त्यात कधी थांबलं नाही. आणि तिसरं म्हणजे कार्यकर्त्यांशी अतिशय मायन्युटली जाऊन त्यांनी कनेक्ट बनवला. गाव खेड्या लेवलवर सुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना सोडलं नाही, इंडिव्हिज्युअली त्यांनी कनेक्ट बनवला. हे मी अगदीच तुम्हाला स्वतः जातीने सांगू शकतो. आता या हे जे तीन चार मी गोष्टी सांगितल्या याच्यावर मित्रांनो अर्थात डिटेलमध्ये आपल्याला बोलता येईल, पण आज तो फक्त तुम्हाला झलक मिळावी म्हणून सांगतो, कारण आपल्याला इथे महत्वाचा मुद्दा आज एकनाथ शिंदे आहेत. मला वाटतं एकनाथ शिंदेना सुद्धा थोड्याफार फरकाने हेच करायला पाहिजे. आपल्याला कोणती खाती मिळतील याच्यापेक्षा आपण किती नाती बनवू शकू याच्यावर त्यांनी येणारी पाच वर्ष कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. अजून एक फार महत्वाचा मुद्दा जो दुर्लक्षित आहे तो हा की भाजप तुम्हाला तेव्हाच धोका तयार होतो भाजपकडनं जेव्हा तुम्ही हिंदुत्वाचं राजकारण बंद करता. जर का तुम्ही हिंदुत्वाची कास धरून ठेवली तर भाजप तुम्हाला काहीही करू शकत नाही. उदाहरणार्थ तुम्ही हेच बघा की जर का उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडले नसते, हज भवनं बांधली नसती आणि जनाब बाळासाहेब ठाकरे नावाचे कॅलेंडर छापले नसते, टिपू जयंती साजरी करण्याचा प्रयत्न नसता केला, तर उद्धव ठाकरेंना धोका कमी राहिला असता. आणि हे त्यांच्या लक्षात आलं म्हणून ते आता बीएमसीच्या निवडणुका जशा येतात त्या तशा ते परत हिंदुत्वाची कास धरायला त्यांनी सुरुवात केली. तर हेच जर का त्यांनी आधी केलं असतं तर आज त्यांचा एवढा दारुण पराभव झाला नसता. पण त्यांनी हिंदुत्वाची कास सोडल्याने भाजपला ते मोकळं मैदान मिळालं आणि त्या त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झालेला आहे. जर का आपल्या पक्षाला धोका नको असेल, आपल्या पक्षाची ठणठणीत परिस्थिती पाहिजे असेल तर एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वाची कास सोडू नये. त्यांना तसं त्यांनी केलं तर त्यांना भाजपकडनं धोका नाही. अगदी तुम्ही जुनं उदाहरण पहा, बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व धरलं, भाजप बरोबर आले, त्या पक्षाची भरभराट झाली, त्यांचा मुख्यमंत्री झाला. किती? पाचच वर्षात. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये टायअप झाला, अलायन्स झाला, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री. ही हिंदुत्वाची आणि भाजपची जादू. आज एकनाथ आज उद्धव ठाकरेंनी भाजपला सोडलं, साफ झाले. हिंदुत्व सोडलं, भाजप सोडलं, साफ झालं. भाजप सोडून हिंदुत्व करता येतं, ते काही सोपं नाही, पण ते शक्य आहे. पण तुम्ही भाजपही सोडली, हिंदुत्व सोडलं, त्याच्यामुळे तुमचा सफाया. सुरुवातीला दोन कारणं सांगितली होती. एकनाथ शिंदे यांनी हे जे नाराजी नाट्य केलं आणि त्यांनी जे रोडा तयार केला सरकार बनवण्यामध्ये आणि ज्या त्यांना त्यांनी सांगितलं मला ही खाती द्या, याच्या मागची दोन कारणं मी सांगितली होती. एक तर त्यांना वाटणारी इन्सिक्युरिटी आणि दुसरं म्हणजे मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातलं जातीयवादाचं राजकारण. आता जातीयवादाचं राजकारण जेव्हा मी म्हणतो तेव्हा असं बघा की जातीयवादाचं राजकारण हे किती सखोल गेलेलं आहे, किती आतमध्ये रुजलेलं आहे, याचं सुरुवात करायची झाली तर साडेतीन जिल्हे इलाही बाबरमतीपासूनच करायला लागेल. मग तुम्ही सगळ्यात पहिलं मला जे म्हणजे जे मला प्रकर्षाने उदाहरण वाटतं ते हे की जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी भाजपनी संभाजी महाराजांना राज्यसभेवरती आणलं होतं तेव्हा आपले बाबरमती असं म्हणले होते की पूर्वी महाराज पेशव्यांना वस्त्र द्यायचे, पण आता पेशवे महाराजांना ठेवून घेत आहेत. इतकं वाईट पेशव्यांविषयी आणि महाराजांविषयी दुसरं कोणी बोललेलं नसेल. त्यानंतर एकदा पाथरवटांचा प्रसंग घेऊन शरद पवार म्हणले होते की साल्यांनो, मी आम्हीच तुमच्या देवाचे बाप आहोत. पण याहीपेक्षा महत्वाचे अजून काही असेल तर त्यांनी जे बी ग्रेडी सी ग्रेडी जमात तयार केली आहे ते जे पद्धतीने वागतात आणि ते ज्या पद्धतीने ट्विट करतात, सोशल मीडियावरती व्यक्त होतात, ते अतिशय खतरनाक आहे. एवढंच नाही, या बी ग्रेडी सी ग्रेडींनी पुण्यामध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा सुद्धा पाडला होता. त्यांनी समर्थ रामदास स्वामींचा, शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास स्वामींचा सुद्धा पुतळ्याला काढायला लावला होता. आणि मनोज जरांगे पाटीलच तो मनुष्य होता ज्यांनी भांडारकर इन्स्टिट्यूटवरती अतिशय भयानक हल्ला केला. तर हे जातीयवाद सतत मागची कित्येक दशकं सुरू आहे आणि त्याला सगळ्यात जास्त रिस्पॉन्सिबल शरद पवार आहेत, हे तुम्ही राज ठाकरेंच्या तोंडून सुद्धा ऐकलेलं आहे. तर तुम्ही म्हणणार की या गोष्टी जुन्या आहे. नाही मित्रांनो, जसं फडणवीस मुख्यमंत्री होणार हे कळलं तसं या या तुम्ही पोस्ट पहा मित्रा, किती जातीयवादी या पोस्ट आहेत आणि या सतत येतात आहे आता. आणि अतिशय शेलक्या वाईट भाषेत जे आपण नॉर्मली म्हणजे आपण ज्याला असभ्य मानतो अशा भाषांमध्ये सतत जातीयवादी हल्ले होत आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे ऑफिस बेरर्स आहेत, शिवसेनेचे सुद्धा. ही सगळी वातावरण निर्मिती बघून या सगळ्या पोस्ट, पेशवाई इत्यादी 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 आणि निवडणुकांच्या आधी शरद पवारांनी एकनाथ शिंदेची घेतलेली भेट, हे जर का सगळं बघितलं तर मला कुठेतरी अशी शंका येते. आणि अर्थात एकनाथ शिंदेंनी हे जे नाटक केलं दहा दिवसाचं ते ते बघूनही मला शंका येते की कुठे एकनाथ शिंदेच्या डोक्यात सुद्धा आपणही मराठा राजकारण करावे असे येते की काय. आणि याचं मित्रांनो कारण हे की तीन तारखेला संध्याकाळी जसं फडणवीसांचं नाव निघालं, हे जसं पक्क झालं, म्हणजे टीव्हीवरती येत नव्हतं पण जे पॉलिटिकली कनेक्टेड लोक आहेत त्यांना हे पक्क कळलं की फडणवीसांचं नाव आता पक्क झालेलं आहे, तसं मला वेस्टर्न महाराष्ट्रातनं एक फोन आला आणि अतिशय कनेक्टेड माझे मित्रच आहेत, अतिशय कनेक्टेड मनुष्य आहे राजकारण्यांशी, घरचे त्यांचं उठणं बसणं आहे, तर त्यांनी हे मला सांगितलं की अशी आता नवीन मूव तयार झालेली आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदेंना हे सांगितलं आहे की तुम्ही तुमचे सात आम खासदार घेऊन बाहेर या, नितीश कुमार सुद्धा सरकारचा एनडीए सरकारचा सपोर्ट काढतील केंद्रातला आणि आपण तुम्हाला इथे मुख्यमंत्री बनवू आणि केंद्रामध्ये आपण काँग्रेसला परत सरकारमध्ये आणू, राहुल गांधींना पंतप्रधान करू. मित्रांनो लक्षात घ्या, काय करायचं, नितीश कुमारांनी सपोर्ट काढायचा आणि एकनाथ शिंदेनी सपोर्ट काढायचा. आज म्हणजे दोनशे चाळीसच खासदार निवडून आल्याने भाजपचे त्यांना नितीश कुमारांचे जे काय दहा बारा खासदार आहेत किंवा एकनाथ शिंदेचे जे सात खासदार आहेत त्याची गरज आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं राजकारण हे सतत सुरू आहे आणि याच्यामागे कॉमन धागा काय, तो जातीयवाद. आता एकनाथ शिंदे जातीयवाद करतील असं मी म्हणत नाही. मुद्दा हा की जर का त्यांची ही इन्सेक्युरिटी त्यांना सतावत राहिली तर त्यांना सोपा रस्ता तोच आहे. त्यांना जर का ही इन्सेक्युरिटी म्हणून ते बाहेर नाही आले आणि जर का त्यांनी हिंदुत्वाचं राजकारण सोडलं उद्धव ठाकरेंप्रमाणे, तर मग उरतो तो जातीयवादाचाच राजकारण. आणि परत ते कसं करायचं ते आजपर्यंत एकतर त्याची प्रथा आहे आपल्याकडे जातीयवादाचं राजकारण करायची, आणि दुसरं ते कसं करायचं आणि ते करताना तुम्हाला छोट फार यश मिळणार नाही पण थोडंफार यश मिळेल आणि तुमचा पक्ष सर्व्हाइव्ह होईल हे शिकवणारे लोक ऑलरेडी आपल्याकडे आहेत. त्यात अर्थात सगळ्यात मोठं नाव म्हणजे आपले बाबरमतीच आहेत. त्याच्यामुळे माझ्या डोक्यात ही नेहमी शंका येते की जर का हा असलंच इन्सिक्युरिटी त्यांना सतावत राहिली तर कुठेतरी ते सुद्धा त्याच मार्गाने जातील की काय. आपण देवाकडे प्रार्थना करू की असं काही होऊ नाही. एकनाथ शिंदे हिंदुत्ववादाचा एक हिंदुत्ववादाची कास धरूनच राहतील आणि देवधर्म देशाचं राजकारण इथून पुढे सुद्धा करत राहतील आणि देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करतील, भाजपचे हात बळकट. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.